नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा एका पैलवानाबद्दल जाणून घेणार आहोत जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले आहेत आणि त्यांचं नाव आहे पैलवान jivaji mahale. शिवरायांच्या काळातला इतिहासातील एक मावळा. जसं म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, हाच तो पैलवान जीवा महाले, ज्याच्यामुळे आपल्या शिवबाचे प्राण वाचले. ज्या तांबड्या लाल मातीमध्ये घाम गाळून एक एक शिवबाचे मावळे तयार झाले, त्यामधील एक होता पैलवान jivaji mahale, ज्याने आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या राजांचे प्राण वाचवले. पैलवान jivaji mahale आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट एका कुस्ती मैदानाच्या निमित्ताने अनपेक्षित झाली होती. महाराज एका गावात सायंकाळी कुस्ती मैदान पाहायला आले होते. महाराज कुस्ती मैदान पाहायला येणार म्हटल्यावर मैलोमैल दूरवरून शेकडो पैलवानांनी मैदानाला कुस्ती खेळण्यासाठी हजेरी लावली होती. हजारो लोक कुस्ती पाहण्यासाठी जमले होते. मैदानामध्ये डोळ्यांची नजर फिरवेल तिकडे फक्त लाल आणि पांढरे फेटे घातलेली माणसांची डोकी दिसत होती. आखाड्यामध्ये कुस्ती चालू झाल्यानंतर थोड्याच वेळात मैदाने खचाखच भरली होते. प्रथम लहान मुलांच्या कुस्त्या चालू होत्या. मैदानाच्या बाहेर प्रत्येक वस्ताद आपल्या पैलवानांना आजची कुस्ती कशी खेळायची याचे मार्गदर्शन देत होते. आजचे मैदान प्रत्येक पैलवानासाठी खूपच महत्त्वाचे होते, कारण आज महाराजांच्या समोर प्रत्येक पैलवानाला आपला खेळ दाखवण्याची संधी मिळणार होती. त्यामुळे प्रत्येक पैलवान कसं पणाला लावून जीव ओतून खेळत होता. लोकांना त्यामुळे एकापेक्षा एक अशा चटकदार कुस्त्या पाहायला भेटत होत्या. मैदानामध्ये ढाक, टांग, धोबी पछाड, निकाल, गदेलोट यांसारख्या डावांच्या जणू पावसासारखा वर्षाव मैदानामध्ये चालू झाला होता. मैदानाच्या चौबाजूला पैलवानांचे शड्डू घुमू लागले होते. मार टांग, उचल निकाल, काढपट, टांग ठोका यासारखे शब्दच वस्ताद मंडळींच्या मुखातून निघत होते. मैदानामध्ये एक नंबरची कुस्ती त्यावेळेला नावाजलेला व शरीराने एका हत्तीसारखा दिसायला असणारा वस्ताद फुलाजी बांदल यांचा पट्टा पैलवान भिकाजी ढेरे आणि याच्या विरोधात लढणारा पैलवान होता तो लखू बेडर वस्ताद बाजी पासलकर यांचा पट्टा यांच्यामध्ये होणार होती. विजेत्या मल्लास दहा शेर वजनाचे कडे बक्षीस मिळणार होते, तेही राजांच्या हस्ते. त्यामुळे ह्या बक्षिसाचा मोल काही वेगळाच होता. मैदानामध्ये अर्ध्याहून जास्त कुस्त्या संपल्या होत्या.
लोक आतुरतेने एक नंबरच्या कुस्तीची वाट पाहत होते. तेवढ्यात मैदानामध्ये बातमी पोहोचली की बाजी पासलकर यांच्या गावी रात्री नरभक्षक वाघाने हल्ला चढवला होता. त्यातून लखू बेरड स्वतः वाघाशी चार हात करायला गेला आणि त्यामध्ये त्याने वाघाला नुसत्या हाताने ठार केले, परंतु वाघाने त्याच्या पायाला जबर दुखापत केली होती. त्यामुळे तो आता या मैदानामध्ये कुस्ती खेळणे अशक्यच होते. तेवढ्यात ही गोष्ट महाराजांच्या कानावर पडली. महाराजांनी कुस्ती संयोजकांना सांगितले की जर लखू बेरड पैलवान जखमी असल्यामुळे मैदानामध्ये येऊ शकत नाही तर इथे जमलेल्यापैकी कोण पैलवान तयार होतो का पहा भिकाजींशी दोन हात करायला. महाराजांच्या आदेशानुसार कोण जोड भेटते का हे पाहण्यासाठी पैलवान भिकाजीला मैदानामध्ये फिरवू लागले. जमलेल्या लोकांच्या मध्ये चर्चा सुरू झाली की आता कोण पैलवान भिकाजीशी दोन हात करायला पुढे येईल. मैदानामध्ये दोन तीन वेळा भिकाजीला फिरून पाहिले की कोणी पैलवान कुस्ती खेळायला तयार होत नव्हता, कारण भिकाजीशी दोन हात करणे म्हणजे एका हत्तीशी झुंज दिल्यासारखे दृश्य होते. हे सर्व जीवा महाले एका मैदानाच्या कोपऱ्यात उभे राहून पाहत होता. त्याच्या डोक्यात अनेक विचार घोगावत होते. चल जीवा, अशी परत संधी भेटणार नाही असं मन आतल्या आत म्हणत होतं आणि मनाची पक्की तयारी करून तो सरळ गडी कपडे काढून लांग चढून मैदानाकडे जाऊ लागला. लोकांच्या सर्वांच्या नजर जीवा महाल्याकडे खिळल्या. एका भाल्यासारखा उंचपुरा रांगडा गडी मैदानामध्ये येत होता. तेवढ्यात माणसामध्ये कोणीतरी बोलले की हा बघा आमच्या गावचा जीवा महाल. तो येताना पाहून लोकांनी टाळ्यांच्या कडकडाटीने मैदान दणाणून सोडले. जीवा महाले मैदानामध्ये आले. नंतर थोड्याच वेळामध्ये भिकाजी पण कपडे काढून लांग चढून मैदानामध्ये आला. परत एकदा लोकांनी दोघांचे टाळ्यांच्या कडकडाटीने स्वागत केले. दोघांनी एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकला आणि दोन पहाड एकमेकांवर तुटून पडले. कुस्ती सुरुवातीला दोन्ही मल्लांनी एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेतला. सायंकाळची वेळ थोडी थोडी करत पुढे चालली होती, तशी कुस्ती पण थोडी थोडी करत वेग घेत होती. तसे डाव प्रतिडाव चालू होते. मैदानामध्ये शांतता पसरली होती. सर्वांच्या एकटक नजरा कुस्तीवर खिळल्या होत्या. कुस्ती चालू होऊन अर्धा तास संपला होता. मैदानामध्ये अंधार पडू लागला होता, त्यामुळे तिथे दिवाबत्तीची व्यवस्था करण्यात आली होती. दोघेही पैलवान घामाने घामाघूम झाले. कंदील व मशालीच्या प्रकाशामध्ये दोघांची घामाने आणि तांबड्या मातीने शरीर लखलखून दिसत होते. भिकाजी गर्दन खेच करून जीवा महालाच्या पटात घुसण्याचा प्रयत्न करत होता, तर जीवा तसाच चपळाईने आपल्या शरीराचा भार त्याच्या पाठीवरती टाकून आपली सुटका करून घेत होता. परत भिकाजीने गर्दन खेच करत दुहेरी पटाला लागतो आहे असं दाखवत बगल डबूक करत पाठीवरती जाण्याचा प्रयत्न केला. मैदानामध्ये लोकांना वाटले की आता खरंच भिकाजी जिवाजीवरती ताबा घेणार. जीवा पण काही कमी नव्हता. त्याने पण बगल डबू करत्या क्षणी डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच त्याने बाहेरची टांग मारली आणि सहा साडेसहा फूट उंच असलेला भिकाजी आभाळ कोसळावे असा जमिनीवर पडला आणि मैदानामध्ये उपस्थित जनतेने एकच जल्लोष केला. हे समोरचे दृश्य पाहून छत्रपती शिवाजी महाराज खुश झाले, कारण स्वराज्याच्या पुढे रक्षण करण्यासाठी ह्या तांबड्या मातीतील हिरा सापडला होता. महाराजांनी मैदानात येऊन जिवाजी याला मिठी मारली आणि दहा शेर वजनाचे कडे बक्षीस देत म्हणाले, जीवा आमच्यासोबत येशील का स्वराज्याचे रक्षण करायला? त्यावरती जीवा महाले बोलला की महाराज, तुमच्याबरोबर येणं म्हणजे आमचं भाग्यच समजतो, परंतु मला कोणतं काम देताय? एकतर मला दानपट्टा फिरवायला आणि कुस्ती खेळण्याशिवाय काय काम येत नाही. महाराज उत्तरले, आम्हाला पण चांगला पट्टा फिरवणारा आणि वेळ आल्यावरती कुस्ती खेळणारा पाहिजे आहे. त्यावरती जीवा आनंदाने हसत चेहऱ्याने होकार देत महाराजांना मुजरा केला. पुढे ह्या जीवा महालेमुळे इतिहासामध्ये होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण बोलली जाऊ लागली, कारण अफजल खानाच्या अंगरक्षक सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवून राजांचा प्राण वाचवणारा हाच तो जीवा महाले होता. मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.